हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे आणि मी आलेली आहे किचनमध्ये. तर नेहमी मी इच किचनमध्ये चहा प्यायला येते, पण आज मी कॉफी पिणार आहे. तर बाहेर चालू झालेला आहे पाऊस. पाऊस मस्त गरम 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 कॉफी प्यायला कोणाला नाही आवडणार पावसामध्ये. तर आज मी मस्त कॉफी पिणार आहे. तर बघू शकताय बाहेर पावसाचं वातावरण. तर पावसासोबत मी मस्त कॉफी एन्जॉय करते. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो खूप दिवसापूर्वी शूट केलेला होता, पण तुमच्यासोबत मी टाकलेला म्हणजे शेअर केला नाही, कारण थोडंसं काम असल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर देणं झालंच नाही आणि दुसरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले. तर आता कॉफी वगैरे पिऊन झाल्यानंतर मी किचनमध्ये आलेली आहे. आणि इव्हिनिंगला आज सकाळपासून ना खूप घरामध्ये सगळ्यांना स्वीट खायचं स्वीट खायचं खूप जणांचं चालू होतं. शिवांशला आमच्या घरी तसं तर सगळ्यांनाच गोड खूप आवडतं. गोड म्हणलं गोड हा आमचा वीक पॉईंट आहे, प्रत्येकाला गोड आवडतंच. पण आज सकाळपासून ना प्रत्येकजण तेच म्हणत होतं की काहीतरी गोड खावं खायला खायची इच्छा झाली आहे किंवा काहीतरी गोड खावं वाटतंय. तर म्हणलं आज चला आज काहीतरी संध्याकाळी संध्याकाळच्या डिनरच्या टाईमला आपण काहीतरी रेसिपी करून देऊ त्यांच्यासाठी. तर आता इव्हिनिंगचा टाईम मला मी करायला आलेली आहे किचनमध्ये. तर इथं आपल्याला एक रेसिपी करायची आहे. तर ते काय करायचे आहे ते शेवटपर्यंत बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर मी इथं एक चमचा कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये आपल्याला एक वाटी रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा हा बारीकच घ्यायचा आहे, मोठा घ्यायचा नाही. जर तुमच्याकडे मोठा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरमधून फिरून घेतलं तरी चालेल. तर इथं रवा आपल्याला भाजून घेताना जसं ज्या प्रकारे आपण शिरा करताना भाजून घेतो त्या प्रकारे बिलकुल भाजायचा नाही. त्याचा कलर वगैरे पूर्ण चेंज होईस तर बिलकुल भाजायचा नाही. त्याचं फक्त थोडंसं मॉइश्चर कमी होईस तर आणि थोडंसं कच्चेपणा जाईस तर त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि दोन ते तीन मिनिट मी भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन वाटी दूध टाकायचं आहे. तर ज ज्या वाटीनं आपण रवा घेतलेला आहे त्याच्या दुप्पट म्हणजेच दोन वाटी आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. आणि दूध टाकल्यानंतर यामध्ये आपल्या याला आपल्याला व्यवस्थित घट्ट करून घ्यायचं आहे. ज्या प्र अशा प्रकारे गोळा तयार होईल त्या प्रकारे त्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर ते तयार झाल्यानंतर ते एका कड ताटलीमध्ये मी काढून घेतले आणि त्यावर झाकण ठेवलं आहे, म्हणजे झाकून राहिल्यानंतर वाफेनं ते व्यवस्थित सेट होईल.
आणि आता इथं घेतलेली आहे त्याच कढईमध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे, एक ते दीड वाटी साखर टाकलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून त्याची चाचणी तयार करायची आहे. चाचणी ही आपल्याला एक तारी किंवा दोन तारी काहीही करायचं नाही, थोडंसं फक्त चिपचिप हाताला बोटाला आपल्या बोटाला चिपचिप वगैरे झालं ना तेवढं बास आहे आपल्याला चाचणी. तर यामध्ये मी थोडी इलायची टाकलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय आपल्या बोटाला चांगला असं चिपचिप झाल्यानंतर मी चाचणी हे बंद करून टाकलेलं आहे. शुगर सिरप म्हणलं तरी चालेल. तर हे आपली चाचणी झालेली आहे आणि आपला रवासुद्धा सेट झालेला आहे. तर याला आता यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे आपल्याला हे टाकायचं आहे, मिल्क पावडर टाकायचं आहे. तर एक वाटी मी रवा घेतलेला होता, त्याला मी दोन चमचे मिल्क दोन ते तीन चमचे मिल्क पावडर टाकलेला आहे. तर माझा चमचा थोडासा मोठा आहे, म्हणजे पूर्ण भरत नव्हता म्हणून मी तीन चमचे टाकले. तुमचा पूर्ण भरून मोठा चमचा टाकला तरी दोन चमचे तरी बास होईल. तर मी इथं टाकलेली आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी चमच्यानंच मिक्स करते कारण थोडंसं गरम आहे आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याला मऊसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण रव खवा वगैरे मळतो ना त्या सॉरी त्या खवा वगैरे मळतो ना त्या प्रकारे आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर प्रकारे मऊसूत ते मळून झालेलं आहे आणि याचे आपल्याला आता करायचे आहे जामून. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारचा एक गोळा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी केलेली आहे आणि थोडंसं प्रेस केलेली आहे. तर तुम्ही गोल करू गोल करायचा असेल तर गोलसुद्धा करू शकता, ज्या प्रकारे जामून असतात, पण मी थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. तर तुमच्यासोबत मी एक शेअर केला आहे, अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा करून दाखवते. आणि याला जोपर्यंत जर क्रॅक नाही गेली ना तर समजायचं की आपलं जो रवा आहे तो एकदम सेट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता याला कुठेही क्रॅक गेलेले नाहीत. तर मी तुमच्यासोबत दोन करून दाखवले, तर अशाच प्रकारे मी सगळे करून घेते. आता मी सगळे जामून तयार करून घेतलेले आहेत आणि इथे आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, एकदम जास्त तेल गरम करायचं नाही, मीडियम तेल गरम करायचं आणि त्यामध्ये आपण हे जामून टाकून घ्यायचे आहेत. टाकल्या टाकल्या पहिल्यांदा याला हलवायचे नाहीत, खाल्ल्या साईडनं थोडंसं लालसर झाल्यानंतरच याला पलटी करायचं आहे. तर इथे बघू शकता आपले जामून थोडेसे मस्त लालसर झालेले आहेत, त्याला आणखीन थोडंसं दोन्ही साईडनं सोनेरी कलरवर तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय मस्त आपले सोनेरी कलरवर लालसर जामून तयार आहेत. तर हे गरम गरम आपल्या चाचणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर एक बॅच मी काढलेली आहे, ते चाचणीमध्ये टाकून घेतले. तर अशाच प्रकारे मी बाकी सगळे सुद्धा जामून तळून घेते. तर इथे सगळे जामून मी तळून घेतलेले आहेत आणि कढईमधले एका ट्रान्सफर केलेले आहेत एका भांड्यामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आणि हे जामून बघितल्यानंतर कोणी म्हणेल काही रव्याचे जामून आहेत, तर पहिल्यांदा तर ओळखायला सुद्धा येणार नाहीत. तर तुम्हाला इथं मी एक कट करून सुद्धा दाखवते. तर एकदम स्प स्पंजी मऊ आणि सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत आणि एकदम रससुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण आत आतपर्यंत सगळं चाचणी वगैरे गेलेली आहे. तर इथे बघू शकता, याला बघितल्यानंतर कोणीच म्हणणार नाही की हे जामून खव्याचे नाहीत. जेव्हा खाल्ल्यानंतरच थोडंफार कळेल, पण पहिल्यांदा पाहिल्यानंतर कोणी म्हणणार नाहीत की हे रव्याचे जामून आहेत.
तर इथे बघू शकताय. तर आता माझी मामाची मुलगी आली होती, तर म्हणलं तिला टेस्ट करून देते. तर इथं मी व्हॉइस ओव्हर करते कारण बाहेरचा खूप गोंधळ होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केला आहे. पण त्याच्यात तिच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन तुम्हाला समजलं असेलच की जामून कसे झालेले आहेत. बाहेर थोडंसं काहीतरी वाजत होतं, त्यामुळे मला इथं व्हॉइस ओव्हर करावा लागला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. रेस थोडीसुद्धा जर कुठं व्हिडिओ आवडला असेल, आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आता तिला पण दिले, मुलांना पण देते कारण ते बघतायत माझ्याकडे. आणि व्हिडिओचा इथेच मी एंड करते. Bye bye.